नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे तूर बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अहिल्यानगर अवकाली आहेत 230 क्विंटल, किमान दर 6800 रुपये, कमाल दर 7600 रुपये, सर्वसाधारण दर 7200 रुपये. पुढील बाजार समिती जळगाव आवकाली 14 क्विंटल, किमान दर 7210 रुपये, कमाल दर 7210 रुपये, सर्वसाधारण दर 7210 रुपये. पैठण आवकाली 52 क्विंटल, किमान दर 7081 रुपये, कमाल दर 7850 रुपये, सर्वसाधारण दर 7600 रुपये. रिसोड आवकाली 780 क्विंटल, किमान दर 8000 रुपये, कमाल दर 8555 रुपये, सर्वसाधारण दर 8255 रुपये. वडवणी आवकाली 5 क्विंटल, किमान दर 7300 रुपये, कमाल दर 7700 रुपये, सर्वसाधारण दर 7600.